नमस्कार. माझ्या स्वरचित कवितेचं नाव आहे राजा राणीचा संसार. 2 बीएचके घरी हे दोघे राजा राणी. सासू सासरे हवेत कशाला राजा राणीच्या संसारी. नको कसला सासूरवास, नको खडूस नणंद, फ्रीडम हवे यांस असा राजा राणीचा संसार. मुलगा पाळणा घरी आणि सासू सासरे वृद्धाश्रमी. पाश्चात्य संस्कृती वारसा विभक्त कुटुंब पद्धतीचा राजा राणीचा संसार. ऑफिसात जा, ड्युटी करा, ट्रेन पकडून घरी या, स्वयंपाक करून झोपी जा, असा रुटीनमधला राजा राणीचा संसार. नाही दिवसभर भेटाभेट, नाही घरी बोलाबोल. दिवस असे हे रेटायचे, असा एकलकोंडा राजा राणीचा संसार. पैशासाठी, फक्त पैशासाठी, चांगले शिकून नोकरीसाठी. संसार नव्हे व्यवहार फक्त, संसार नव्हे व्यवहार फक्त, समाधान यांच्यापासून कोसो मैल दूर, समाधान यांच्यापासून कोसो मैल दूर. थकले भागले कधी खायचे हॉटेलमधी, कधी पार्टीत जायचे तर कधी पबमधी, असा मनमानी राजा राणीचा संसार. असे स्वातंत्र्य उपभोगण्या, मर्जीसारखे वागण्या, हवी कशाला वर्दळ कुणाची? घरी हे दोघे राजा राणी, घरी हे दोघे राजा राणी. संस्कार मूल्ये भावना यांची होते पायमल्ली, भुताटकीचे घर यांचे निर्जीव चार भिंती, निर्जीव चार भिंती. धन्यवाद.